नमस्ते मित्रांनो, तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, आत्ता वाजले सकाळचे दहा आणि मी आत्ता परत आपण जो दशरथ घास टाकला होता ना, तर मग त्या दशरथ घासाला आता मी इथे पाणी भरण्यासाठी आली आहे. त्यांना आपल्याला मोटर चालू करायची आहेत. तर हे बघा, तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं हा आपला जो दशरथ घास आहे तो उतरलेला आहे. आणि आता साधारण चार पाच दिवस झाले असतील, सहा सात दिवस झाले असेल बहुतेक घास घास टाकून. तर आपण त्याला परत पाणी आता सोडून देणार आहोत. चला तर मग आता आपण त्याच्यावर पाणी सोडूयात. चालू आहे ना बाई? चालू चालू. तर हे बघा, इथे आपल्याला जो दशरथ घास आहे त्याच्यावर मोटर चालू करायचे आहेत, कारण की आता तो टाकून सहा सात दिवस झाले आहेत आणि अगदी व्यवस्थित तो उतरलेला पण आहे. दोन दोन पानांवर आहे तो दशरथ घास. आणि आता आपण एक वरचीवर त्याला पाणी देऊयात, कारण की तो लवकर असा वाढेल. आणि इथे आमच्या विहिरीचं पाणी आहे, तर विहिरीचं पाणी खूप जास्त प्रेशरमध्ये असतं. आमच्या इथे जवळच नदी आहे, त्याच्यामुळे आमच्या विहिरींना पण भरपूर असं पाणी आहे. बाराही महिने विहिरींचं पाणी हे आटत नाहीत. तर आमच्या विहिरीला खूपच सारं पाणी आहे. तर मग बारे देताना पण खूपच प्रॉब्लेम होऊन जातो, कारण ते बारे पण व्यवस्थित देता येत नाही. त्याच्यामुळे मग मी इथे जे सर्व तीन वाफे आहेत त्या तिन्ही वाफ्यांवर एक सोबत पाणी लावणार आहेत, कारण की मग ते हळूहळू व्यवस्थित असं भरेल. आणि आम्ही आमच्या विहिरीचं पाणी पित नाही आहे, कारण की आमच्या इकडे नगरपालिका आहे, तर नगरपालिकेचं पाणी असतं, म्हणजे नदीचं पाणी असतं आणि ते फिल्टर होऊन येत असतं. तर मग आम्ही विहिरीचं पाणी पित नाहीत. तर मग आम्हाला त्या पाण्याची सवय आहे, विहिरीचं पाणी आम्हाला आवडतच नाही पिण्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने आता इथं पाणी भरून घेऊयात आणि परत आपल्याला दुसऱ्या मळ्यात पण जायचं आहे आणि तिकडे पण कालचं जे काम बाकी आहेत, म्हणजे मकाला फरटेरा टाकायचा आहेत, तर आपण मग तिकडे जाऊन मकाला फरटेरा पण टाकून घेणार आहोत. पण इथे हा घास पण भरायचा होता, ते पण एक गरजेचं काम होतं. तर मग मी इथे आता घास भरत आहेत आणि नंतर मग आता दुसऱ्या मळ्यात प- जाऊन आपण मकाला फरटेरा पण टाकणार आहेत आणि तिथे पण मोटर पण चालू करून देणार आहेत.
आणि आता इथे त्या साईडला मेथी पण आहेत, लसूण लावलेलं आहेत, पण मेथी आणि लसणाला जे पाणी आहे ते दोन दिवसापूर्वीच भरलेलं होतं. तर मग थोडंसं ते आपण थोडं सुकू देऊ आणि मग नंतर दोन दिवसानंतर त्याला पण पाणी भरणार आहेत. पण आता सध्या फक्त घासच भरून घेणार आहोत, कारण की घासामध्ये ना आजूबाजूचे ते आमचे कुत्रे किंवा इतर कुत्रे जे आहेत ना ते खूप तुडवून ठेवत होते. तर मग याच्यामुळे मग भरल्यावर ते तुडवणार नाहीत म्हणून मग इथे द घास भरत आहेत. आणि हे बघा इथे विहिरीपाशीच माझ्या इथे वरती शेवग्याच्या झाडाचं झाड आहेत आणि त्याला खूपच शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत. तर त्या भाजी त्याची अगदी छान अशी लागते. आणि हे शेवग्याचे जे झाड आहेत ते मी माझी जी माझी एक कुत्री होती जुली नावाची, खूपच छान होती, ब्लॅक कलरची आणि खूप बुट्टी होती. आणि ती एकदम अशी म्हणजे खूपच अशी वेगळीच दिसायची, एकदम छान आणि खूपच चांगली होती. म्हणजे माझं लग्न झालं तेव्हापासून ती आमच्या इथे होती. तर ती एक साधारण दहा ते बारा वर्ष जगली आणि नंतर ती देवाघरी गेली. तर मग तिला मी ह्या माझ्या शेवग्याच्या झाडाच्या खाली इथे म्हणजे तेव्हा इथे झाड काही नव्हतं, तर मग माझ्या जुलीला इथे पुरलेलं होतं. तिला अगदी पुरताना मी मग मी नवीन वस्त्र वगैरे सगळं टाकलेलं आणि मग नंतर तिला मी इथे पुरलेलं आणि तिच्यावरती हे झाड लावलेलं आहे शेवग्याचं. तर तुम्ही बघू शकता या झाडाच्या वरून अगदी छोटं असताना ट्रॅक्टर वगैरे जायचा, खूप म्हणजे खूप हे झाड खराब होत होतं, पण मग तरी ते झाड अगदी व्यवस्थित झालं. तर बहुतेक ही माझी मग मी ह्या झाडाला माझी जुलीच समजते. खरंच माझी जुली होती ना खूपच हुशार होती. आणि हो, आपल्यापेक्षा प्राण्यांना ना खूप समज असते. अक्षरशः ती जुली आहेत ना माझ्यासोबत कुठे पण मी कुठे पण गेलीत ना तर ती सारखी माझ्या मागे मागे राहायची.
हे बघा मित्रांनो, आता इथे आपलं पाणी भरायचं काम चालू आहे आणि आता घासाला पाणी चालू आहे, कारण की चार पाच दिवस झाले म्हटलं थोडंसं परत ओलं करून देऊयात, कारण की मग थोडंसं ओलं जर केलं ना तर घास मग थोडासा पटकन वाढेल, कारण की हिवाळ्याचे दिवस आहेत, घास पटकन वाढत नाहीत. आणि हे बघा इथे आहेत आपली मेथी, तुम्ही बघितली असेल, खूपच छान. काऊ साईडला होय ना, सरक, त्याच्या पाय नको देऊ. हे बघा इथे मेथी इतकी मस्त अशी मेथी उगलेली आहे, खूपच दाट झालेली आहे. आणि आपला लस लसूण अजून काही उत-, उतरलेला नाही आहे, कारण की लसूण थोडा हा उशिरा उगतो, तशी मेथीची भाजी पटकन आलेली आहे. ते बघा, लसूण थोडा उशिरा उगतो आणि मेथीची भाजी पटकन आलेली आहे. हे बघा, आता हा वाफा भरलेला आहे, त्याच्यावरचं पाणी मी आता बंद करत आहे. चला तर मग आता पाणी बंद करूयात. हे बघा, आता घराजवळचं पाणी भरून झालेलं आहे आणि आता मी चालली आहे दुसऱ्या मळ्यामध्ये. काल आपण जिथे गेलो होतो तिथे, म्हणजे मकाचं अजून थोडंसं ते फरटेला आहे, ते टाकायचं बाकी आहे. तर आपण आता त्या शेतामध्ये जाऊयात. चला तर मग जाऊ आपण.
हे बघा, आता आपण इथे दुसऱ्या मळ्यामध्ये आलेलो आहोत आणि आता काल ज्या मकाला मी फरटिरा टाकला आहे इथे बघू शकता माझ्या मागे, काल आपण ह्या मकाला फरटिरा टाकलेला होता. तर आता या मकावरती आपण पाणी चालू करून देणार आहोत.
हे बघा, आता आपण इथे ही जी मका आहेत त्या मकाला पण एका साईडनं पाणी चालू करून देणार आहोत आणि एका साईडनं जे फरटिरा आहे तर आता दहा बारा सऱ्या राहिलेल्या आहेत. तर मी एका साईडनं दहा बारा साईड दहा बारा ज्या सऱ्या आहेत त्या पण टाकून घेत आहे फरटेरा. तर हे बघा, आता आपण इथे मोटर चालू करून घेऊयात.
हे बघा, हे फरटेरा जे आहे त्याला टाकून झालेलं आहे माझं इथे आणि आता आपण पाणी पिऊयात, कारण की मी खूपच थकलेली आहे तिथे सकाळपासून सारखी ते फरटेरा त्याच्यामध्ये. आणि हे बघा, आता आपण पाणी पित आहेत आणि पाणी पिण्यासाठी दुसरं काही भांडं नाही आहे, त्यासाठी पातेलं आहे, पातेल्यानेच पाणी पिऊयात. आणि आता आपण काम झालेलं आहे आपलं. आणि आणि हे बघा, इथे मकावर पण पाणी लावलेलं आहे. आणि आता आपण घरी जाऊयात आणि परत एक तासाने परत पाणी बघायला येऊयात, पाणी भरलं की नाही. चला तर मग घरी जाऊया. बघा, तर आता आम्ही जेवण करून घरी जायचं आहे. तर मग खूपच भूक लागलेली होती, तर इथे डब्बा खोलला, जेवण करायला बसलो. हे बघा, जेवणामध्ये डब्यामध्ये काय आहेत बघा माझ्या, इकडे आहेत भजी, मस्तपैकी भजी गरम गरम सकाळी काढलेली होती, आता घेऊन आली आहेत. आणि इकडं भजे आणि पोळी. आणि मी आज घरी म्हणजे माझे मम्मी आणि पप्पा आलेले होते, तर मग त्यांच्यासाठी मी वरण भात, परत हादग्याची भाजी, हादग्याच्या फुलांची भाजी खाल्लेली आहे का मला कमेंटमध्ये सांगा. आणि हादग्याची भाजी, कोबीचा कांदा अशा पद्धतीने, आणि आणि गरम गरम भजी पण काढली होती. तर मग माझी काव्या आता टिफिन डब्यामध्ये तिच्यावाले स्कूलच्या भजे आणि पोळी घेऊन आलेली होती. आणि हे बघा, आम्ही खात आहोत. आणि मळ्यामध्ये जेवण करणं मन छान असं वाटत असतं. हे बघा, आम्ही इथं जेवण करत आहोत. बोल त्यांना बोल, तुम्ही पण जेवण करायला या.
तुम्ही जेवण करायला या.
तर तुम्ही पण जेवण करायला या. दुपारचं जेवण कोण कोण करतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर करतो. आम्ही सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि संध्याकाळी अशी दिवसभरातून तीन वेळा जेवण करत असतो, कारण की काम करावं लागतं, मग जेवण तर करावंच लागणार आहेत ना. आणि आता इथं जे खत आहे ते टाकून झालेलं आहे त्यांनी जेवण केल्यावर आपण मग मी इथे घरी जाणार आहेत.
आणि आता इथे मोटर चालूच ठेवायची आहे आणि थोड्या वेळानं एक दोन तासानं येऊन पाणी बघणार आहेत मी इथे. आणि आता हे बघा, आम्ही आता घरी चाललो आहोत. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, म्हणजे मी जे यूट्यूबवर काम करते ते जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला भरभरून असेल लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड बाय.